हा खूप कॉमनली विचारला जाणारा प्रश्न आहे. लोकांच्या मनात शंका असतात की महिला पण रक्तदान करू शकतात का आणि मग त्या करू शकल्या तर त्यांचं मग कमी घेतात किंवा काय करतात. तर महिलांसाठीचे जे निकष आहेत ते दर चार महिन्यांनी त्या रक्तदान करू शकतात, पुरुष रक्तदात्यांसाठी दर तीन महिन्यांनी, असे आपल्याकडचे लेटेस्ट निकष आहेत. याच्यामध्ये महिलांना हिमोग्लोबिन टिकवणं हा चॅलेंज कधी कधी येतो. म्हणजे anaemia is a national problem statement असंही म्हणू शकतो आपण. इतक्या प्रमाणात आपल्या भारतातल्या स्त्रियांमध्ये ॲनिमिया दिसतो आहे, त्याची अनेक कारणं आहेत. पण जसं आधी म्हटलं, प्रिव्हेंटेबल आणि करेक्टेबल असे दोन्ही आहेत. ती कारणं जी आहेत ती शोधून काढणं आणि त्याच्यावरती उपचार करणं किंवा कधी कधी आयर्नच्या गोळ्याही घेण्याची गरज असते. तर त्यांचं आधीचं हिमोग्लोबिन किती आहे त्याच्यावर ठरणार की पुढे जाऊन ते हिमोग्लोबिन वाढायला किती काळ लागेल किंवा कोणते कोणते उपचार लागणार आहेत, की आयर्नच्या गोळ्या किंवा इंजेक्शन्स किंवा डे टू डे जे आपलं जी जीवन आहे त्याच्यामध्येच काही आहारात बदल करून, जसं चहा कॉफी कमी घेणं किंवा आपले जे आयर्न रिच जे पदार्थ आहेत ते आहारात वाढवणं, अशा दृष्टीने सुद्धा काही प्रयत्न करायला लागतात. काहींना गायनॅकॉलॉजिकल इश्यूज असतात की पाळीच्या वेळेस खूप जास्त प्रमाणात रक्तस्राव होतो, तर ते ॲड्रेस करायला लागतं. कारण नाहीतर नुसतं लोहाचं प्रमाण डाएटमधलं वाढलं पण ब्लड लॉस होतोच आहे, तर हिमोग्लोबिन करेक्ट व्हायला परत त्याचा आपल्याला मेळ साधायला लागतो की सगळं बॅलन्स करायला जमलं पाहिजे. त्या दृष्टीने आपलं आत्ताचं हिमोग्लोबिन किती आहे आणि ते जर खरंच खूप कमी असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं, त्या नेमकं त्याचं कारण काय आहे. कधी कधी साधंसं कारण असतं की पोटात जंत असतात आणि ते सगळं लोह शोषून घेतात, त्यामुळे आपण जरी खाल्लं व्यवस्थित तरी ते आपल्याला डायरेक्टली मिळत नाही. तर असे काही कारणं जी आहेत ती शोधून काढणं आणि त्याच्याप्रमाणे उपचार करणं, असं खरं तर हे कमी हिमोग्लोबिनचं पुढचं जे काही आपल्याला करायला लागतं ते अशा प्रकारे असतं. त्यामुळे त्या त्या व्यक्ती सापेक्ष हे राहणार की किती काळाने हिमोग्लोबिन वाढेल. पण आपण जर सातत्याने हे सगळे आयर्नचे जे घटक आहेत ते आपल्या आहारामध्ये चांगल्या पद्धतीने ठेवले, तसंच एक व्हिटॅमिन सीचं असतं की लिंबू किंवा संत्र अशा पद्धतीची जी फळं असतात त्याचं सेवन सुद्धा आपल्याला करणं आवश्यक आहे, ज्याच्याने लोहाचं ॲब्झॉर्प्शन वाढतं. तर आपलं हिमोग्लोबिन वाढण्यासाठी आहारात काही चांगले बदल करणं खूप आवश्यक असतं. काही जण ऑलरेडी तसं सगळं करत असतील तर हिमोग्लोबिन चांगलं असेलच, आणि नसेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने काही औषधं किंवा आहारातले बदल आपण जरूर करावे. काही जे जनरल खूप उपयोगी पडणारे जे आहारातले घटक आहेत त्याच्यामध्ये हिरव्या पालेभाज्या, मोड आलेली कडधान्य किंवा जे आपले गूळ शेंगदाणे घरात रेडीली अवेलेबल असतात ते आपण खाऊ शकतो. त्याचे लाडू किंवा चिक्की पण मिळते, राजगिऱ्याची चिक्की मिळते, तर ह्या आपण आयर्न कंटेंट चांगला अशा दृष्टीने खाऊ शकतो. स्वयंपाक जो आहे तो लोखंडाच्या कढईत किंवा लोखंडाच्या तव्यावर जर केला तर त्यातलं सुद्धा लोह आपल्याला मिळायला मदत होते. जसं बीट आहे, गाजर आहे, अशा सुद्धा फळा भाज्यांमधनं आयर्नचा कंटेंट आपल्याला मिळतो.
याच्यासोबतच आपल्याला प्रोटीन आणि व्हिटॅमिन सी याच्यासुद्धा आहारामध्ये समावेश करणं गरजेचं असतं. त्यामुळे जी डाळ असते, आमटी किंवा वरण करतात त्यातली ती घट्ट डाळ ही सुद्धा आपल्या पोटात जाणं गरजेचं आहे. तसंच व्हिटॅमिन सी साठी लिंबू किंवा संत्र, मोसंबी अशा प्रकारची फळं. तर यातलं आपल्याला जसं जसं जमेल तसं तसं आपण रोजच्या आहारात जर याचा समावेश करत गेलो, यातलं काही ना काही रोज खाल्लं, फक्त रक्तदान करायला जायचंय म्हणून आदल्या दिवशी हे खाल्लं तर त्याचा उपयोग होणार नाही. रोज सातत्याने करत राहिलो तर रक्तदान पण करता येईल आणि आपलं आरोग्य पण चांगलं राहील.